नर्मदे हर. हे तुम्हाला जे दाखवतो ना, हे ना जे आहे ना आपल्याला नीलकंठेश्वर यांच्या मंदिराचे हे एंट्री गेट आहे. हे संपूर्ण एंट्री गेट आहे. आत गेल्याच्या नंतर एवढं जबरदस्त आहे ना, तर तुम्हाला आहे ना पहिला आता जे एंट्री गेट आहे, हे एंट्री गेट. आता आम्ही सूर्यदेवाचं पण तुम्हाला एक दर्शन देतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा सहजानंद द्वार आहे ना, श्री सहजानंद द्वारपासून आता बाहेर आलो. त्या बाहेर आल्यानंतर आपल्याला असं आम्ही बाहेर पडतोय. तर बाहेर पडताना इथं हे जे मंदिर आहे ना, एवढं मोठ मोठं मंदिर आहे. जे ॲक्च्युली काय माहिती आहे का, हे जे मंदिर आहे ना, मंदिर मोठं असल्यामुळे हे जे प्रेक्षणीय स्थळ वाटतं स्थळ आहे. प आपण आहे ना म्हणजे प्रेक्षक आपण बघण्यासाठी आहे ना, इथे फक्त आहे ना येतात फक्त भरपूर लोकं, पण जे जे मेन मेन मंदिर आहे ना ते सोडून देतात. आता हे मंदिर हे इथे ना बनवलं आहे, एवढं जबरदस्त बनवलं, जबरदस्त बनवलं, जबरदस्त बनवलं. नीलकंठर नीलकंठ बघा एवढं जबरदस्त बनवलं आहे. तर काय याच्यामध्ये बघा नर्मदे अरे बघा. आता मी जे आहे ना तुम्हाला आहे ना दाखवतो, हे मंदिर आहे नीलकंठेश्वर मंदिर आहे ना, ह्या मंदिराचा संपूर्ण परिसर नाही दाखवू शकत, पण तुम्हाला आहे ना जो परिसर आहे ना छोटे छोटे, हे जो परिसर आहे ना अप्रतिम परिसर आहे, अप्रतिम बघण्यासारखा परिसर आहे ना. तुम्हाला सांगतो एक नंबर. हे भोलेनाथजी, हे भोलेनाथजी असे ह्या मंदिरामध्ये छोटे छोटे आहे ना आपल्याला आहे ना हे असं एक बनवलेलं आहे ना व्यवस्थित बघण्यासारखं बघण्यासारखं. आणि मंदिर आहे ना एक दिवस संपूर्ण एक दिवस ह्या मंदिरामध्ये लागतो, संपूर्ण एक ते काही दोन दिवसही लागतो, एक दिवस इथे ना सर्व दोन दिवसही लागतो, एक दिवसही लागतो. त्याच्यामुळं आणि आम्हाला आहे ना इथून असं नाही का कोणत्या मार्गे, आम्हाला कोणत्याही मार्गे आम्ही घुसू शकतो, कोणत्याही मार्गे जाऊ शकतो. नर्मदे हर. हे जे ते गेट जे बनवलं आहे ते जबरदस्त आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा हे मे गेट, या गेटच्या आत एंट्री गेट बघा, हे एंट्री गेट, हे हे ज्या आपल्याला सर्व दिसतंय ना हे सर्व बघा. हे तुम्हाला एक एक फोटो, हे वृंदावन असाल, वृंदावन.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर हो नर्मदे हर. हे बघा, इथे असं बनवलं आहे वृंदावन. आणि आम्ही आता मेन गेटच्या बाहेर जाणार आहे, कारण आम्ही एवढा वेळ थांबू शकत नाही. आम्हाला याच तीस किलोमीटर चालायचे. तीस किलोमीटर चालत असताना आम्ही हे बघ, तीस किलोमीटर चालायचे. काही काही गोष्टी इथे बघण्यासारख्या आहेत. हे रथ, हा जो रथ आहे, हे गेट आहे हा, तुम्हाला गेटच्या पण एक्झॅक्ट एंट्री. हे बघा मंदिराचा गेट. आणि एक तुम्हाला एक विशेष दाखवतो, एक नंबर आहे. तिथे सर्व गेट आहे हो हे. आणि सूर्यदेव बघा इथून बघण्यासारखं आज अप्रतिम. नर्मदे हर बघा, नर्मदे हर हे. आणि हे बघा, याचा एक फोटो घेणार आहे मी. आणि एक ओके नर्मदे हर. आणि जे गेट दिसणार आहे तुम्हाला, आणि हा तर हे सर्व मंदिराचा परिसर आहे. आता मंदिराचा परिसर गेटच्या एंट्रीच्या गेटच्या आत आल्याच्या नंतर तुम्हाला आहे ना सर्वात पहिले हे बघा हे दिसते, हे दिसले. आणि आता हे जे एंट्री गेट आहे, एंट्री गेट हे मंदिर आहे, त्या मंदिराचा पण तुम्हाला एक फोटो दाखवतो. नर्मदे हर नर्मदे हर. <clears throat> आता एक्झॅक्ट एंट्री गेट तर एक्झॅक्ट आता बाहेर पडत आहे नर्मदे हर. आणि हे जे मंदिर आहे ना, हे मंदिराचा सर्व परिसर आहे, हा मंदिराचा परिसर आहे. असा परिसर असताना हे जे आहे ना एंट्री गेट आहे संपूर्ण, आणि हा मंदिराचा संपूर्ण परिसर आहे. आणि हे मंदिराचे बघा याच्यातून आपल्याला सर्व, आणि इथे एक विषय सर्व जे आहे ना सर्व शॉवर वगैरे पाण्याचे ना <clears throat> जे बनवलं आहे हो हे.
नर्मदे हर, नर्मदे हर आणि सूर्यदेवता नर्मदे हर.